हाय, नमस्कार भावा बहिणींनो, नमस्कार. हे का बसलोय बाहेर. आता काय झालं, जरा उघडलंय ना पाऊस, पतंग्या उडायला लागल्यात वर पंचमीच्या. मी बसली टकूच बांधून. काय करू, थंड वाजून आल्यावानी व्हायला लागलं हो मला, गार लागतंय. बायडा ते आली शेरडा राखून. होय.
नाही बाई, माझं पहिलं नाव दे येजीला.
<laughs>
हो बा बहिणी म्हणलं पहिलं नाव माझं दे येजीला.
दिलं की यादीला मग. तुझं नाव कवाची यादीला आहे? हो का भावा बहिणीनं, पतंगी उडायला लागले ते. लाईट नाही, सकाळपासून लाईट गेली या.
सकाळी लाईट गेली, आलीच नाही का?
नाही, आली होती, परत गेली, परत गेली दुपारी. मग गेली लाईट तवर आहे ना, पिको करून घेतलेलं होतं साड्यांना.
हा, बहिणीनो, ही माझी मैत्रीण. इकडे करे आमच्याकडे तोंड. ही माझी मैत्रीण आहे, मला मैत्रिणी हाका नाही मारी. हाय का? आणि मैत्रीण कुठं मला म्हणते का भाकर म्हणून.
आणि तो खाल्ल्यावर तिने काय खायचं?
एवढं.
हा?
पुन्हा तुझं कालून जेवा करला, कालून जेवा करायला लवकर नाही भाकर. कालून म्हणलं जास्त करायला उशीर. हा?
हो ना.
बा बहिणीनो, मी म्हणलं काल म्हणलं जास्त करायला तर पूनमचं आज म्हणते की आमची इथं नाही.
हा, मग काय द्यायचं हिला कालवण? होय भावा बहिणींनो, ती घेऊन जा तुझा डोन. इकडं आमच्या टोम्याला तर द्यायला लागला, द्यायला लागला. हो काय का शेरडा दुसऱ्याच्या येऊन झाडं खाऊन जातील तर टोम्या डारडूर डारडूर करायचा नाही, पण ते आला त्याचा कोण दुश्मन असला असल्यावाने तो का डारडूर डारडूर. अरे हाडे हाड हाड हाड, बघितलं का? मग असं आहे भावा बहिणीनो, असं काय करायचं सांगा तुम्ही. होय शिवण्या, शिवण्याला काय आहे, शिवण्याच्या बड्डेची चिंता पडली भावा बहिणींनो. नेमका पंचमी दिवशी आहे तिचा बड्डे आणि मी म्हणलंय बड्डे नाही करणार मी, तर तिला आलंय टेन्शन. आता माझ्याशिवाय तर करत नाही ना कुणी बड्डे, त्याच्यामुळे ते
काही झालं तरी
पंचमीला पतंग घेऊन दे तेवढी.
हा?
पतंग.
ती इच्छा आहे का तुझी <laughs> बर्थडेची?
मग देते की घेऊन, सिलॅपला बांधून ठेवायची तिथं वर. हा.
आता पडली काय?
नाही पडत, पाऊस आल्यावर पडल तेवढी. बेसन खाते, बेसन केलं होतं आज.
मी रात्रीच केलं.
बेसन आणि चपात्या. पीठ आणलं का नाही ज्वारी दळून?
आणते.
दळून आणल्यावर आम्हाला पीठ आणून दे ज्वारीचं. ज्वारीचं दे आम्हाला, गव्हाचं नेलंय आमच्या कुंड. तर चला भाऊ बहिणीनं, दिवसभर ताटून दमून गेली या. तसं तर इच्छा नव्हतीच बरं का माझी येडेव काढण्याची, पण चला म्हणलं 4-2 रुपये तेवढंच होत्यात आपलं. परपंचाला किती बी कमवा कमीच हाया. आताची एक इवळून हिच्यापाशी इवळून इवळून बसली, मानपाट दुखती, मुग्याच निघायला लागल्या. ती म्हणते अगो काम नको करू, जीवाला जपून करत जा, सांगत होती.
मग काय तरी ग पुन्हा किती केलं किती काय केलं तरी
अजिबात म्हणती तू जीवाचाच विचार कर नाया. मला म्हणती अजिबात तू जीवाचाच विचार कर नाया.
आपण आपल्या जीवात नाही विचार करीत मग कोण करणार ग? किती धाव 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 मग मग असं.
कोण करायचंय जीवाचा विचार? हाय चालत्यात हातपाय तवर करायचं.
अहो हा ठीक आहे, पण आता जरा आपण बी जरा हे करायचं.
आता सण आलाय त्याच्यामुळं जरा कसं आहे त्रास घ्यावाच लागतो, काय करता. बघा हो का आमच्या इथं अशी शेरड राखाय जातात पत्र डोक्यावर घेऊन पावसा पाण्याचं. बघा त्या काय का डायरेक्ट पत्रा पाणी आहे ना, छत्र्या फित्र्या नाही, छत्र्या टिकत नाहीत आमच्या इथं, छत्र्या फित्र्या नाही. तुमच्या इथं आहे का असं?
इजवाराचं घेऊन नाही त्या पत्र्यांना.
हा, तुमच्या इथं आहे का असं? आमच्या इथं असं आहे, डायरेक्ट पत्राच डायरेक्ट घरावाने डोक्यावर घेऊन जायचं. हे आपलं घर सगळ्या भावा बहिणींना लय आवडतं बरं का आपलं घर. गुलाबाची फुलं तीन तरी मी छाटून काढल्यात, आता जुनी झाली होती. आता तिकडं पण लाल गुलाबाला पण ती काय दिसतंय का तिकडं? आले ती बरीच लय आले ती तिथं बी फुलं. कारली कोणी तोडून नेली काय ना माझ्या झाडाच?
काय माहित बाय.
अगं भैया,
माझ्या झाडाला एक कारलं सुद्धा ठेवलं नाही. भावा बहिणी न का असं आहे तर मालकच नाहीत राव. अहो मालकच नाही तर कुणी विचारपूसच घेईना काय न्यायचं म्हणल्यावर, असं आहे बघा.
नेल्यास
कारले मी सकाळी बघितलेले ना, तर नाही.
नेली ना राव कारली तोडून, कारलं ठेवलं नाही राव एक झाडाला.
चालता चालता नेले असते कोणी.
असलं असतं वय कुठं? अहो फुलं सुद्धा ठेवणार झाडाला येऊन. हा पण विचार सुद्धा घेईनात कुणी की नेऊ का म्हणून. यार तरा
नेली होय कारली? कारले पाच सहा कारले आले होते, चांगले आले होते कारले.
कारलं एक नाही कारलं ठेवलं तिथं. आणि काय कारली बिगर औषधाची कारली राव भावा बहिणीनं.
कोण चोर होता हुडकावा लागल मला.
आता सापडत तोडताना सापडत.
परत तोडताना दिसलच की.
हा, तेवढं आहे.
परत आता ते माझं कसं आहे, शिलाई मशनीचं काम असतंय घरात, मी दिवसभर घरात. हा, आणि पुरी बी माझ्या भोवतालीच आपल्या काय म्हणतात पाठराखणीवाणी मला बसलेल्या असते त्या, जरा बाहेर येऊन बघायच्या नाही त्या काय
बाहेर कोण.
अगं, आम्ही बाहेरच बसलेलो.
नाही. हा,
आम्ही बाहेरच बसलेलो.
यंदा त्याच्यामुळेच भाजीपालाच केला लावला नाही भावा बहिणींनो. मी लावला असं भाजीपाला माझे मला न विचारपूस घेतात काढून न्यायचे माझा भाजीपाला. बघा अवघड झालं म्हणलं. आणि जणू काय मी 10 एकर बाग आहे ते केल्यावानीच ठेवतच नव्हती राव माझ्या इथं काहीच, म्हणून मी केलंच नाही यंदाचा भाजीपाला.
जाळ्या लावून घ्यायच्या.
काय जाळ्या लावल्या तर जाळ्या उपसून नेतेली जाळ्यासहित
अगं, गेट लावून घ्यायचा आपला.
असं वय.
हा.
बर, शिवन्या म्हणाल तसं, शिवन्या म्हणाल तसं. आता चहा पाणी पिलू भावा बहिणीनं, आणि हो का बसलोय बाहेर येऊन. ती बी आता ढगा आबाळाचा तर निस्ता गाळ झालाय, गाळ. हा गाळ झालाय, पण आता ती पिया झाडत होती घर, मग त्याच्यामुळे येऊन बसली बाहेर. ती ह्याच्यात बेडरूम मध्ये मशीन असल्यामुळं भरपूर असा कपड्याचं ही होतच ना, राडा होतो. आणि हो का टकूच बांधलं होतं थंड वाजून आज येते म्हणून. हो का कोकरी मेंढरी दिसतात का कशी आहेत? हा कशी आहेत? हा नातखळा, हिरव हिरव रान, हिरव हिरव शेती, तांबडे तांबडे गुर, तांबडे तांबडे घोड, मेंढर, काळ काळ शेरड, पांढरे पांढरे मेंढर. नाद नाही करायचा. कस काय लागतंय शिवण्या बेसन मग?
चांगलं लागतंय.
बेसन केलं होतं आज, बेसन.
बेसन भाकरी खाऊन द्या की व मला बी जत्राला येऊन द्या की. जत्रा झाली आता उन्हाळ्यात आहे त्या डायरेक्ट.
तसं नाही,
काकीबाजी होती तिथं बी नाही बी गेली.
काठीनं घोंगड घेऊ द्या किंवा मला बी जाऊ.
असं होय, माझं चुकलं काय, माझं चुकलं काय नाही. मी बेसन बघून म्हणलं ग.
तू म्हण, तू बेसन भाकरी खाऊ द्या किरण, मला बी जत्रा येऊ द्या तेव्हा झालं.
या माझं चुकलं काय नो, ते काटीन घोंगडा आहे वाटतं भावा बहिणीनं, माझं चुकलं. असू द्या, चुकतं कवा कवा. ते असं जेवण हे बघितलं जरा वेगळीच रचना होते ना
ते गॅदरिंगला गाणं घेतलेलं पोरांनी.
असं ना. हो का, शिवण्याचं चाललंय जेवण. आता शिवण्या जेवली म्हणजे संध्याकाळी जेवते का नाही कोणास ठाव पोरगी. आणि दप्तर येते शाळेत, सगळं दप्तरातलं सामान ठेवते शाळेत आणि दप्तर येते मोकळं घेऊन घरी.
काय ठेवलं?
जे मला लागत आहे मी तेच घेऊन येते.
असं ना
बाकी तर ठेवतात का पण ते?
ठेवतेत की, काय माहिती घेऊन बी जाया बसले ते.
हा
डबा बाई नवाचा डबा आणलेला गेल्या वर्षी, तिचा डब्बा सकट नेलाय डब्बा जेवणाचा.
हा, मग तेच म्हणते ना मग.
ते वैभवीचा आणि माझा सेम सेम डब्बा होता अगं माग आणलेला तवा.
बरं केलं की चांगलं, त्याच्यावर नाव आणि हेन होत टाकलेलं, तरी बी नाही राहिला डब्बा.
हम्म.
बघा पतंग.
सगळे मुलं आहे ना शाळेत जे हे ना न लागत ते ठेवून देतात आणि जे लागत आहे ना अभ्यासाला ती घेतात.
हा हम्म
व एवढं वजन काय करायचं घेऊन.
हम्म बरोबर आहे. शिवण्याला वज होतंय भावा बहिणी.
मग साधं वज आहे का?
बघ कशी पतंग उडती. बारबूर बारबूर बारबूर. आपण बी उडवू पतंगी आता भावा बहिणींना. इकडं पंचमीला पतंग उडावतात इकडं गावाकडं, नागपंचमीला.
कोणाची गाडी आली? आमची आली.
सकरा काय काय गावाने सक्रातीला उडावते ती, इकडं पंचमीला उडावते ती. चला भावा बहिणींना मग जीवती शिवण्या, मी बी बसली जरा बाहेर. पाठ काय बसूच द्यायना बरं का, पण बळच बसली या. नको नको झालंय पाटेला
जळ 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 जळ.
नुसतं का असं ठास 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 चाललं.
हम्म.
बघ
ती हिरोईन आली बघा आता, ती दिसते का बघ किती कुलपट कुलपट आली.
किती सुंदर चलत चलत आली.
<laughs> बघा बरं कुलपट कुलपट आली.
आता माझा उशीर आहे. माझा उशीर झाला. उशीर झाला आज बरं यायला.